नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. महत्त्वाची बातमी. कर्जमाफी, पीक विमा, दुष्काळी अनुदान, बँकांना लावलेले होल्ड काढण्यात यावे साठी शिरसोडी येथे स्मशानभूमीत समाधी आंदोलन. जिल्हाध्यक्ष निलेश नारखेडे, नांदुरा. आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी कर्जमाफी, पीक विमा यासह अनेक मागण्या घेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष निलेश नारखेडे यांनी शिरसोडी येथील स्मशानभूमी येथे समाधी आंदोलन पुकारले. या आंदोलनाच्या माध्यमातून झोपलेलं सरकार जाग करण्यासाठी निवडणुकीत फडणवीस साहेबांनी जो शब्द दिला तो शब्द पाळला नाही, म्हणजे सातबारा कोरा करणार असे सांगून जनतेची फसवणूक केली. आता कर्जमाफी द्याची वेळ आली तर समिती, नियम या सर्व गोष्टी समोर येत असून आमदार खासदार चांदीच्या ताटात जेवणार, शेतकरी मात्र उपाशी मरणार. सरकार हा दुजोरी न्याय जनतेसोबत करत आहे. अजित पवार यांचा सिंचन घोटाळ्याची सत्तर हजार कोटीची फाईल कुठं आहे, त्याच्या चौकशीसाठी कोणती समिती नेमली याचे उत्तर फडणवीस साहेबांनी जनतेला द्यावे. पीक विमा सरकारने व कंपनीने रखडून ठेवला. दुष्काळी अनुदानमध्ये तलाठी यांनी काही घोटाळा केला का याची शंका, अशा अनेक समस्या घेऊन आम्ही समाधी घेण्याचा निर्णय घेतला होता. परंतु प्रशासनाकडून योग्य ती दखल घेऊन पोलीस बंदोबस्त ठेवून लेखी आश्वासन देऊन आंदोलन तुर्तास स्थगित केले आहे. पंधरा ते वीस दिवसात योग्य निर्णय लागला नाही तर हा लढा यापेक्षा तीव्र स्वरूपात होईल असा इशारा देण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष निलेश नारखेडे, बाळू ठाकरे, नांदुरा तालुका अध्यक्ष रामदास डोसे, युवक तालुकाध्यक्ष गोलू पाटील, पंकज देविकार, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद तालुका अध्यक्ष मलकापूर योगेश लांजुळकर, दिलीप पाटील, ईश्वर वानखेडे, चक्रधर वानखेडे, निलेश तायडे, चेतन गटमने, सारंग खर्चे, रामदास फरपट, युवराज बोरसे, समाधान बोदवड, माणिक आढाव, पुरुषोत्तम भोलवणकर, विशाल मुरेकर, अनंत वराडे, वैभव नाफडे, विकास बोदवडे, रमेश भोलवणकर, गोपाल वेरुकार, अभय खापरे, विठ्ठल खर्च, शिवा फरपट, नितीन नाफडे, दिनेश गटमने, गणेश फरपट, पवन नाफडे, अरविंद भोलवणकर, विनोद वानखेडे, संदीप वानखेडे, समाधान भोलवणकर, अमोल अंगाईत, संतोष गवई इतर लोकांची उपस्थिती होती.
ऑलरेडी शेतकऱ्याच्या लाभार्थ्यांच्या खात्यात गेलेले आहे व सहा हजार खात्याचे पैसे जे राहिले आहेत सहा हजार काही लोकांचे, ते तांत्रिक अडचणी असल्यामुळे साईटची, त्यामुळे पेंडिंग राहिले, ते साईट चालू झाले की तात्काळ त्यांच्या खात्यात जमा होतील.
साहेब, या सर्व प्रकरणाला किती कालावधी?
साहेब, हे हे त्या दुष्काळ अनुदानाला आता साईट चालू झाल्याबरोबर आठ दिवसात त्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. तुमचं आंदोलन मागे घ्या. तुमचं जेवढं तुमचं हे बा, आमच्या जेवढं स शक्य आहे तेवढं आम्ही तुम्हाला प्रयत्न मदत करतो आणि काही अडचण हो ना.
कसं आहे हे बा साहेब, तांत्रिक तांत्रिक अडचणी ह्या फक्त शेतकऱ्यासाठीच असतात. मी पहिलेही सांगितलं, आज रोजी सरकारमध्ये एवढे मंत्री आहे, एवढे भ्रष्टाचार आहे.
नाही बा, आमच्या जरी विनंती तुम्हाला पुन्हाच विनंती करतो, आंदोलन मागे घ्या. या मागण्या आहेत त्या आम्ही शासनाकडे पाठपुरावा करू आणि लवकरात लवकर शक्य झाल्यास प्रयत्न करून करून घेऊ.
सर, काहीतरी वेळ द्या, एक टाइम द्या, काहीतरी कालावधी. कसं मग माणूस कसं आम्हाला तरी तुमचं यायला बरं पडते.
करून घेऊन करा.
दोन दिवसांना, आठ दिवसांना, पंधरा दिवस, एक महिना, जसा काहीतरी कालावधी
हो
तुम्ही लगेच पाठवा ना,
ठरलेला असा.
हो ना, आमचे ते मी ते सांगू राहिलो ना, तुमच्या ज्या आम्ही तात्काळ पाठवू तेच
यांच्या जे म्हणणं आहे ते लगेच पाठवून द्या.
याच्या अगोदर बी तीन निवेदन दिलेलं आहे म्हणतो.
ना. नाही ते ते पाठवलेच आहे ना, आम्ही वर पाठवले निवेदन आम्ही ठेवत नाही जवळ, आम्ही निवेदन ठेवत नाही कधी, आम्ही पाठवून देतो.
बरेचसे शेतकऱ्याचे संमतीपत्र समजा सामायिक क्षेत्राचे देऊन दोन दोन तीन तीन महिने उलटले निलेश भाऊ.
तुम्ही काय करा, तुम्ही आम्हाला तुमच्या वरिष्ठांशी बोलून लेखी पत्र द्या की आम्ही एवढ्या एवढ्या दिवसात तुमच्या मा मागण्या मान हे करतो, मार्गी लावतो. म्हणजे कसं आहे, निव्वळ तुम्ही वरच्यावर हवेत गोळीबार करून आम्हाला इथं शांत करून, कसं आहे, आज जरी तुम्ही आम्हाला शांत केलं तरी उद्या जाऊन आम्ही रस्त्यावर उतरणारच आहे.
नाही, हवेत गोळी आता कसं असतंय, तुमचं बरोबर आहे, पण कसं आमचं कसं आमचं पाठपुरावा आम्ही करतो.
आमचा तो पिंडच आहे.
आता जे काही गोष्टी असतात आमच्या हातात नसतात.
स्थानिक विषय आहे साहेब, तेरा हजार सहाशे हा तुमचा विषय आहे.
नाही, ते तर ते साईट बंद असल्यामुळे
आज रोजी मला नांदुरा तालुक्यात जवळजवळ पंधरा ते वीस शेतकऱ्याचे फोन रोजचे चालू असतात की आमचं दुष्काळी अनुदान अजून आलं नाही.
नाही, ते बरोबर आहे तुमचं. तर सहा हजार काही लोकांचे पेंडिंग पैसे आले नाही अजून, ते पडणं चालू म्हणजे साईट चालू झाली पडत होते.
नाही पण कधी साहेब, म्हणजे माझं काय म्हणणं आहे की माणूस मेल्यावर त्या तोंडात पाणी टाकून काही फायदा नाही ना.
नाही, आता साईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे तांत्रिक दृष्टी ते दोष असल्यामुळे तर आपण काय नाही नाही तर आपले चोवीस
शेतकऱ्याचे पैसे टाकणं असले की आपल्या साईट बंद असतात साहेब, नाहीतर मग अशा तऱ्हेने आता आमचं फाईव्ह जी एवढं जोरात चालू आहे
ते दुर्दैवी गोष्ट आहे.
हां नाही चोवीस हजार आपले चोवीस हजार लोकांचे पैसे पडलेच ना खात्यात, तर राहिले ते सहा पाच सहा हजार ते.
की कोणती वेबसाईट टाका एका मिनिटात उघडते.
चोवीस हजार लोकांचे पडले साहेब, तर मग त्या गोष्टीला झाले बी किती दिवस?
हो ना साहेब, नाही ते अडचणी असल्या
आता आम्ही जवळजवळ दोन तीन महिने
तीन महिने झाले त्या विषयाला.
साहेब ते अडचण
झाले त्याचे पाठपुरावे
बरं,
असल्यामुळेच राहिले ना, नाही तर
करू राहिले.
शेतकऱ्याच्या वेळेसच.
आपल्याला.